नाही बोलला काय
तर
व म्हणणं हे म्हणून बोलितो, बोल आमका तज्ञ, बोलता आमका तज्ञ.
ते काम काय काम
परत याच्याही पलीकडे सांगतो, जर वाटतच असेल आणि गैरसमजच वाटत असेल
आपला आता लोणी सापडलं.
तर तिथं आलेल्या मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं आहे, बघा बरं का मराठा भावानो, याला तुमच्यात मायातली दुरी निर्माण करून तोडायची एकमेकाला.
नाही नाही
मी एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटोळं झालं, हे यांचा उद्देश. आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेकीबाळीचं पोराबाळांचंच कल्याण करतोय. आणि मग आता हे विषय संपेतच आणला या मनोज जरांगेनं. पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहिलं? आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काही नाही राहिलं.
ते दवाखान्यात ॲडमिट झालं.
त्यामुळं कोणीही विश्वास ठेवायचा नाही.
काय नाही
पुन्हा तेच सांगतो की मी का वाटोळ करीन तुमचं, याच्या पुढचं सांगतो. जर असनच गरीब मराठ्याला काही शंका या असल्या या बारुळ्या लोकांमुळं,
अरे ते ह्याच आहे.
माहिती ना, पाणी वाचवलं पाणी.
संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांमुळं यांचे हात पाय मन आणि मस्तक कवाच आपल्या बाजूने चाललेलं नाही. यांचं कधीही मन मस्तक यांची बुद्धी आणि विचार आणि संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेलेले आहेत. सरकार कोणतं असू द्या, ते त्या सरकारकडून बोलते. ठीक आहे, काही देणं घेणं त्यांना आपलं महत्व द्यायची गरज नाही, सोडून द्या.
पाणी आण तेवढं. पाणी नाही.
मी आहे ना जिवंत आहे तोवर मी तुमचं वाटोळा करायचं असतं ना. अठ्ठावन्न लाख नोंदी शोधून तीन कोटी मराठ्याला आरक्षण दिलं नसतं, मुलीला मोफत शिक्षण दिलं नसतं, सारथी मार्फत निधी घेऊन पोरांना पुढे जायला मदतच केली नसती. कित्येक तरी एम पी सीचे पोरांचे विषय असतील, विद्युतचे असतील, पोलीस मधले असतील, आरोग्यातले असतील, प्रश्नच सोडले नसते. तुमचा आणि माझा म्हणजे गरीब मराठ्याचा आणि माझा विश्वास ढळला पाहिजे, विश्वास राहिला नाही पाहिजे, ही त्यांचा उद्देश आहे. आणि ते ढळू देऊ नका, कारण मला काही कमायचं नाही.
माझ्या येणार आता धन्याची लगेच
हम्म.
मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकर बाळ मोठे झालेले कमवायचे.
राणी.
मेथीचं राहण्याची मग धन्याचं काय
आणि जर असेलच गैरसमज तर मंत्रिमंडळाला आपण स्पष्ट सांगितलेलं आहे, याच्यात जर एखाद्या शब्दात त्रुटी
धन्याचं कोणतरी कार्यकर्ता हल्ला म्हणला पेंढऱ्याची खोलाची काय काय
त्या हाक्याला हे करून देत नाही.
असल मला लगेच सुधारित जार पाहिजे.
हाकाला कसं येतो चोपावर गरमागरमी.
त्यांनी भाषणातून हे मंजूर केलेलं आहे की
सात आठ गेला.
अरे ते गेला.
हो तुम्हाला वाटलं तर याच्यात लगेच सुधारणा केली जाईल. मग काय मराठ्याला टेन्शन घ्यायची गरज आहे? हे बघा, मराठवाड्यातला मराठा आरक्षणात गेला, कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, आणि मी घालतो, हा, तुम्ही काय काळजी करायची नाही. फक्त एक काम करावं लागेल, हे मुद्दाम सोशल मीडियावर बोलत असले तर इथून
जाऊ दे मराठवाड्यात मराठा.
मराठवाड्यातला पहिल्यापासून जातोय, पहिल्यापासून जातोय.
मग आपण याला उत्तर देत नव्हतो, आता याला द्यावं लागणार. यांनी आयुष्यात काय केलं मग?
मराठवाड्यातला मराठा मी घालतो, पण तू सगळं म्हणतो.
काय केलं तुम्ही आयुष्यात समाजासाठी?
आम्ही करतो, झगडतो, बुळबुळ बुळबुळ आता काय केलं आयुष्यात? आम्ही तरी केलं.
धर.
आज हजारो पोरं पोरी नोकऱ्याला लागली, तुम्ही काय केलं?
सांगा, मराठा नेतृत्व
हैदराबाद गॅझेटियरसाठी जी आर काढलाय, मसुदा नाही, ते
हा
कवा सरकार.
नुसता मसुदा नाही, ड्राफ्ट नाहीये.
ठीक.
आले घेऊन पळाले. जी आरच पाहिजे जागेवरून तिन्ही काढले. केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाचा पण काढला. शिंदे समितीत सुद्धा चोवीस तास काम करायला सांगितलं. आता क्वालिटी द्यायच्या सांगितल्यात, किती कल्याण व्हायला समाजाचं प्रमाणपत्र द्यायचे सांगितले, केसेस मार्ग घ्यायचे सांगितल्यात. आठ पंधरा दिवसात महिन्याच्या आत पुऱ्या घेतो म्हणे, एक ठेवत नाहीत. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा आठ दिवसाच्या आत नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ठेवत नाहीत.
टाक
सगळे काम मी करून घेतोय. फक्त शेवटचं सांगतो, माझं समाजाला एवढंच म्हणणं आहे, संयम आणि शांत राहा आणि विश्वास ठेवत जा.
बस बस मला बस.
मला माहिती आहे जे बोलले त्यांच्याकडून तुम्ही बोलणार नाहीत आणि बोलणार बी नाहीत, कारण त्यांनी आता वाटलंच केलंय.
घेतलं नाही बरं आभार.
दिलं तर काहीच नाही. सत्तर पंच्याहत्तर वर्षात, पंच पंचेचाळीस वर्षात मी तरी दिलं, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवतच नाहीयेत. त्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही.
आले का?
पण माझं एक म्हणणं आहे,
कांदा इथं आला इथं.
सगळा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, जाणारे लेकरा बाळाचं कल्याण होणारे. आणि ते बघा तुम्ही टप्प्या टप्प्याने कसं जातंय.
शंभर टक्के पन्नास टक्के योग्य, पन्नास टक्के ईडब्ल्यू एसला आहेच मराठा.
माझा निर्णय सुरुवातीला कोणाला पण
आता हे वरचं
ई डब्ल्यू एस
असं
ईसीबीसी कट करते.
काय
वाटतं की चुकीचं आहे, पण ह्यावेळी जी आर आहे तेवढं लक्षात ठेवा.
एस कट करून दे, कट करून दे. ईडब्ल्यू एसला आहेच ना, ईडब्ल्यू एसला राहिले थोडंफार मराठा.
जी आर आहेत आतापर्यंत एक वळ सुद्धा साधी मराठवाड्याच्या बाजूनं लिहिली गेली नव्हती,
जर मुसलमानाचे म्हणणे का
हा,
कारण मराठवाड्यावर जळणारे खूप
वरती याचिका
ईडब्ल्यू राज्याचा अधिकार,
लोक आहेत.
टाकायला लावेल.
राज्याला अधिकार आहे निवडणुकीच्या काळामध्ये.
आणि आता मी मराठवाड्याचं कल्याण केलंय, पश्चिम महाराष्ट्राचं केलंय, म्हणून थोडं पोट दुखत असतं.
तो एखाद्याला याचिका टाकायला लावेल, उडवायला जाईल. पुन्हा मग म्हणे थांबा, मुसलमान आरक्षण नाही तर तुम्ही टाकून
तुम्ही फक्त संयमानं विश्वासानं शांत राहा. प्रत्येक माणूस हैदराबाद गॅझेटच्या नोंदीनुसार ज्याच्या नोंदी नाहीत त्याला घातलेलंच दाखवतो. हा, ध्यानात ठेवा. फक्त तुम्ही शांत राहा, ऐकायचं सोडून द्यायचं, लय झालं तर वेळ आली तर आता यांच्या विरोधात आपल्याला लिहावं लागणार आहे.
शांत राहा.
काय करायला लागणार आहे?
यावर प्रामुख्याने दोन प्रश्न उपस्थित केले जात आहेत. एक म्हणजे शिंदे समिती, म्हणजे जो काल जी आर काढलाय ते कामच सध्या शिंदे समिती करते आणि त्याच बेसवर शिंदे समिती सर्टिफिकेट देते, त्यामुळे
नाही, पण आम्हाला वांदर जरांगे पाटला नाही विश्वास टाकला असता परत
लोकांनी मॅनेज होत नाही म्हणून लोकांनी काल धरलं माहिती का?
नवीन काही नाही असं काही जणांचा दावा आहे. सेकंड, हैदराबाद
मग.
पहिली गोष्ट.
गॅजेटमध्ये असं आडनाव किंवा नाव अशा नोंदी नाहीत, त्या गावातले इथे इतकी लोक कुणबी आहेत.
त्यात एक आहे तोंडात बोलतो पायराव तुम्ही असं केलं, लगेच त्याला पिन हाणतो त्याला मागं.
मग कागदच आधार नाही एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा त्याचं आडनाव किंवा त्याची वंशावळी, तर मग मिळणार कसा, असे दोन प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
तुम्ही बोलतो आमच्या गांधीत लगेच असं बोलतोय.
आणि त्यामुळं मराठी.